नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचा निकाल हा जाहीर झालेला आहे आणि यातून अनपेक्षितरित्या काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा पराभव झालेला आहे. यात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे महत्त्वाचे नेते बाळासाहेब थोरात, ऋतुराज पाटील, कुणालबाबा पाटील यासारख्या प्रमुख नेत्यांचा पराभव हा काँग्रेसच्या जिव्हारी लागलेला आहे. पण यात लक्ष वेधून घेतले ते महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणाऱ्या काही आमदारांनी. 2019च्या निवडणुकीत अजित पवार यांनी 1,65,265 मतांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. हे मताधिक्य महाराष्ट्रात विक्रमी होतं. निवडणूक अर्ज भरताना आणि प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सांगता सभेला या दोनच दिवशी अजित पवारांनी इथून मतदारांशी संपर्क साधला. मात्र तरीसुद्धा अजित पवारांनी काम बोलतं, नाणं खणखणीत आहे. किमान 1 लाखाच्या मताधिक्याने विजय होणार असा विश्वास आपला व्यक्त केला होता. आणि त्याच पद्धतीने विरोधी उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की आणत अजितदादा येथून विजयी झाले. यंदा मात्र अजित पवार महाराष्ट्रातील सर्वात जास्त मताधिक्य मिळवणाऱ्या आमदारांच्या यादीमध्ये 9व्या क्रमांकावर गेलेले आहेत. मग कोण आहेत महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य घेणारे टॉपचे उमेदवार? तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वाधिक मताधिक्य मिळवणारे टॉपचे 5 आमदार कोण आहेत ते आपण बघणार आहोत. या यादीमध्ये 10व्या क्रमांकावर आहे मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार दादाजी दगडू भुसे. तर शिवसेनेचे दादा भुसे यांना यावेळी जवळपास 1,57,000 मते मिळालेली आहेत आणि त्यांनी त्यांचे विरोधक अद्वय हिरे आणि बंडूकाका बच्चाव यांचा 1,06,000 पेक्षा जास्त मताधिक्याने विजय मिळवलेला आहे. यानंतर मेळघाटमधील भारतीय जनता पक्षाचे केवळराम तुळशीराम काळे यांनी जवळपास विरोधकांपेक्षा 1,06,860 मताधिक्य घेत आपला विजय नोंदवला आहे. तर 8व्या क्रमांकावर आहे मावळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे सुनील शंकरराव शेळके. तर सुनील शेळके यांना जवळपास 1,08,565 मतांचं मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्यांनी विरोधकांचा दारुणरित्या पराभव केलेला आहे. तर 7व्या क्रमांकावर आहे पुण्यातील कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील. तर चंद्रकांत पाटलांना यावेळी 1,12,041 मतांचं वाढवाचं मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्यांनी विरोधकांचा दारुणरित्या पराभव केलेला आहे. तर या यादीमध्ये 6व्या क्रमांकावर आहे स्वतः महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे. तर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते एकनाथराव शिंदे यांचा मतदारसंघ आहे कोपरी पाचपाखडी आणि इथे यांनी केदार दिघेंचा पराभव केलेला आहे. तर त्यांनी जवळपास केदार दिघेंपेक्षा 1,20,717 जास्तीचे मते मिळवलेली आहे आणि आपला विजय नोंदवला आहे. तर यादीमध्ये 5व्या क्रमांकावर आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आशुतोष अशोकराव काळे. तर आशुतोष काळेंनी यावेळी विरोधकांचा दारुणरित्या पराभव केलेला आहे. त्यांना यावेळी 1,24,624 इतके जास्त मताधिक्य मिळालेलं आहे. यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे बागलाण विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे नेते दिलीप मंगळू बोरसे.
तर दिलीप बोरसे यांनी राष्ट्रवादीच्या दीपिका चव्हाण यांच्यापेक्षा 1,29,297 जास्तीचे मतं मिळवलेली आहे आणि त्यांनी पुन्हा एकदा मुंबई गाठलेली आहे. यानंतर बीडमधील परळी वैजनाथ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री धनंजय पंडितराव मुंडे यांनी सुद्धा विरोधकांचा दारुणरित्या पराभव केलेला आहे. तर धनंजय मुंडेंना विरोधकांपेक्षा जवळपास 1,37,605 जास्त मतांचं मताधिक्य मिळालेलं आहे आणि ते या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहेत. यानंतर यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे सातारा विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे शिवेंद्रराजे भोसले. तर या शिवेंद्रराजे भोसलेंना या मतदारसंघात विरोधकांपेक्षा 1,42,124 जास्तीचे मते मिळालेली आहेत आणि त्यांनी विरोधकांचा दारुणरित्या पराभव केलेला आहे. तरी ह्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मताधिक्य निवडून येणाऱ्या आमदारांच्या यादीमध्ये अव्वल क्रमांकावर आहेत शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे काशीराम वेचन पावरा. तर मित्रांनो, या यादीमध्ये त्यांचा अव्वल क्रमांक आलेला आहे. त्यांनी विरोधकांपेक्षा जवळपास 1,45,944 जास्तीचे मते मिळवलेली आहे आणि या यादीमध्ये त्यांनी टॉपचा क्रमांक मिळवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करू शकता की काही आमदार असे आहेत की ज्यांना जवळपास 50-60 हजार सुद्धा मते मिळालेले नाही, परंतु काशीराम पावरा यांनी शिरपूर मतदारसंघामध्ये खूप मोठी कमाल केलेली आहे. त्यांनी विरोधकांपेक्षा अक्षरशः 1.5 लाख पर्यंतची जास्तीचे मते मिळवलेली आहे. म्हणजे हा किती मोठा विजय आहे ते तुम्ही विचार करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथं संपत आहे. जर तुम्हाला राजकारणा रिलेटेड किंवा करंट अफेअर्स रिलेटिव्ह जास्तीत जास्त इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन माहिती पाहिजे असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.